नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला आज करायचं चाललं मस्तपैकी खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी ओलं खोबरं एक ना एक नारळ म्हणजे असं बारीक मिक्सरला करून घेतलं आहे. त्यातच आपल्या चवीनुसार दोन चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या पण बारीक करून घेतलेल्या आहेत. ते असं केलेलं आहे, बघू शकता मस्त. इकडं फोडणीसाठी कढीपत्ता आणि आपले मोहरी. चला तेल टाकूया. गरम झालं असेल मला वाटतं, जास्त पण नाही तेल टाकायचं. आणि मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची छानपैकी. आणि चटणी करणार आहे अगोदर आणि नंतर मेदू वडे पण करणार आहे. त्यासाठी हे मी डाळ त्याची आपली उडदाची डाळ बारीक करून घेतलेली आहे, त्याचे वडे करणार आहे. वड्याला वेळ लागेल, आपली चटणी करून घेऊया अगोदर. हे तडतडू द्यायचं मस्त. इकडे टाकलेलं आहे मस्तपैकी वांग फोडणीला, वांग्याची रस्सी करायची. हे आता बघू शकताय, हे टाकूया. कढीपत्ता टाकला का ते होणार आहे. वा काय फोडणी. जास्त पण ते नाही करायचं, टाकून घेऊया. अरे भरपूर झाली. आपल्याला हे भांडं पण थोडंसं पाणी टाकून घेतलं पाहिजे. मस्तपैकी फोडणी झालेली आहे. आणि ह्याच्यात मी डाळ असतं की नाही डाळ, ते डाळ पण जराशी बारीक करून टाकलेलं आहे, त्यामुळे एक जीव होतं सगळं. आता थोडं मीठ टाकून घेऊया. आपली भा चटणी तयार. दोन मिनिट ठेवायची फक्त. चवीनुसार टाकायचं, जास्त पण नको आणि कमी पण नको. बघू शकताय, एक दोन उकळी येऊ द्यायची, जास्त काही शिजवायची गरज नाही आहे. फोडणी लागली खूप झालं. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते मी, टाकते म्हणजे ह्याच्यात. बघू शकताय अशा पद्धतीनं चटणी करायची. आणि आता करायचे मस्तपैकी मेदू वडे. कुणाकुणाला आवडतात या खायला. छान पातळ होऊ द्यायचं नाही जास्त, नाहीतर ते के करता येणार नाहीत ना व्यवस्थित. हे बघू शकताय मस्त झालेली आहे चटणी. वास तर ते कढीपत्त्याचा आणि मोहरीचा एकदम खमंग सुटलेला आहे.
हे बघू शकताय, मस्तपैकी खोबऱ्याची चटणी या खायला. वा.